बघा तबलजी आता पुढे बघा, यांची गुरं ऑटोमॅटिक घरी येतात. हे बघा, राखल्या ना कोण ना, बरोबर आपण चाय चाय पण घे,
ना राखणार ना कोण, मस्त चाय पण आले.
चाय पण आली आमची.
अरे तो बाहेर काढ रे.
नमस्कार गावाला, मी स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आपण जात असो भजनाक, मग सड्यावर जातो भजनाक. किती तास लागतो भजनाक जाऊ?
हा
किती तास लागतो?
पाहून तास
पाऊण तास लागतो ना भजनाक. सड्यावर डोंगरावर हा जातो ना. बघा भजनाकडे मजा येते त्या.
धनगर परत कॅन्सल कर.
कट करताय करताय कट करताय कट करताय.
हा हा हा
सड्यावर जायचं तीन चार भजना,
सड्यावर भजन.
तीन चार भजना मजा येते या. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवड आमची हे बघा आमची माणसं बघा, सामान बघा, पेटी हय पेटी हा, माईकचा स्टँड हा, आणि टाळ आणि पाचशे माणसं येतात फोर व्हीलर. ते व्हिडिओ बनवूया. कट करा पण मोबाईल फिरवला. वाचा वाचा
सड्यावर चालल्यामुळे भरपूर मोठं चढाव लागलो. चढाव असा म्हणतात रिक्षा बिक्षा काही चढणार नाही जास्त वजन असली तर. बघू शकतास तुम्ही चढाव. नवीनच रस्तो बनवलेलो,
धनगरांच्या वाड्याचो चढाव, धनगरांच्या वाड्याचो.
नवीनच रस्तो बनवलेलो सड्यावर जाऊ, नाहीतर आम्ही चलत जाऊ दर वर्षात. पण या वर्षी आम्ही रिक्षान चाललो. तर चला तुम्ही बघू शकता चढाव कसलो मोठं आलो. बघा चढाव का कसे वळण बिळण आता बघा.
माझी माझी रिक्षा चढता.
पूर्ण एकदम घाटाची फिलिंग येत आहे. अरे घाटात चालणार का वाटता?
घाटात चालला पुरा. कीर्तन घाट, कीर करतात घाट, कीर करतात
हा कसलं बघू शकता हे बघा, कोटले कोटले
कोटल्याचा घाट, कोटले चार किलोमीटर.
हे बघा घाट बघा तुम्ही कसं. तुम्ही बघू शकताच मित्रांनो, आम्ही आता इलो. हे बघा आमच्या आधी आमच्या आधी इलेले हे बघा हयसर उतरले. हे बघा हिने गाडी लावली नाही. हे बघा आम्ही फोर व्हील फोर व्हीलर घेऊन इलो, डायरेक्ट फोर व्हीलरने आम्ही इलो. हे बघा अर्धे अर्धे पुढे चालले आहोत. तर आता आम्ही उतरतो, सामान वगैरे सगळं उतरतो. तर खूप मजा मी येतली आहे मित्रांनो. तुम्ही असेच आमच्यासोबत लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा.
व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा.
खड्डो हा खूप खड्डो मोठो हा
खड्डो असा थंयसर आतमध्ये नको. होय होय ढोपार बरा म्हणता लपडा होताला.
डोपारवर आता नको.
चल
बघा ही आमची फोर व्हीलर आहे, फोर व्हीलरने आम्ही इलो.
रिक्षा गाडी या.
रिक्षा, गाडी, बाईक, अर्धी माणसं पुढे इले. ते बघा तबलजी, तबलजी आणि तबलजी तबला घेतला ना.
नाही मस्त पुढे जाते की का.
काय आला
हा पिशवी दे माझ्याकडे मोबाईल.
बघा तबलजी आता पुढे. बघा हे छोटस व्हाळ व्हाळ भिजा होता. साईडने जाऊया. हे बघा छोटं व्हाळ, तो व्हाळा मित्रांनो. आणि बघा सड्यावर किती भारी दिसता. ह्यो फोर व्हीलरचा ड्रायव्हर.
सड्यावरची घरा
सड्यावरची घरा. भजन हा पाच वाजता येईल, साडेपाच वाजले. चला हे बघा अर्धी माणसं पुढे आहे. तो बलजी आहे बघा, दाखवत नाही
हा तर तो दोनच होत.
बघा.
दे यादले. पहिला भजन आपला आजलो खडे आता जरा धार मारू,
पहिला भजन, पहिला भजन ह्या घरात करूचा. बघा ह्या घरात पहिला भजन करूचा.
धार मारून एवढा अंतर राख्याचा.
हा मुता का बसले बघा टाइम म्हणजे जडीबुटी खात जडीबुटी का हे बघा, हे आपली मंडळी आहे. हे आता जिलो आहे बघा गोव्यासून
गोव्यातून मंडळ बोलवलेला.
मंडळ बोलवलं हे तबलजी गणपती बाप्पा बघा
हे गणपती बाप्पा.
मस्त वाटतं साधं
काय करताला आता बसा मागत राहू त्याला.
गिरत नाही नो काय बरं नाही का?
नाही
हे बघा बुवा आपले नवीन नवीन बुवा नवीन आहे. हे पण नया नया आहे. चला आमचे नाना बुवा
Hello hello hello
स्पीकर आपलं आहे ना, आपलं आहे ना. हे बघा सगळ्या रेडी पोझिशन मध्ये आणलंय. डायरेक्ट गाडी बिडी डायरेक्ट पूर्ण आवाज घुमला पाहिजे सड्यावरती. तयारी करतात.
भजन संपलेलं आहे आणि हा बघा लाडू वाटत आहे. लाडू पकड, लाडू घे ना. नाव काय? हर्षल. हा युट्यूबवर येणार तू.
पकड.
लाडू खाऊया मित्रांनो, मजा.
लाडू खा, मजा कर, ऐश.
लाडू भेटला आहे आम्हाला.
दाखव.
भजन संपलं आहे आमचं. हे बघा बेसनच्या पिठाचा लाडू.
मस्त आहे.
चाय चाय पण घे रे.
चाय पण आले.
हा, चाय पण आली आम्ही. जायचं आहे पुढच्या भजनाला. आता बसणार आपले आदू बुवा. चाय पिवा आणि लाडू खावा.
आदुबुवा काय, आदुबुवाच्या बदल ही आदुबुवांची वही.
हे हा, काय? लाडू घालू का?
आदुबुवा तुम्हाला सप्रेम भेट.
लाडू घालू, लाडू.
आवाज बसेल.
हे बाळा किती लावून का?
कसलो आणू नको नको. सुपारी खा.
चाय चाय प्यायला नेक्स्ट ये बैठे वरचं बुवा आमचं पेटर बसतो.
चाय दोन करून खा.
पाय घटला बाई काय.
झालं ना. बघा हे आपलं तबलजी आपलं तब आपलं तबला घेऊन जाता. आता दुसऱ्या घरात जायचा. बघा पहिल्यांदा सड्यावर येईल. हे बघा यांची शेती बाजूकच आहे. बघा बघा शेती बाजूकच आहे.
शेती बघ कसली आहे ती. ए हैसून भाजी विकत नेतात हा.
हे बघा आमचं बुवा
ए हैसून भाजी विकायला नेतात भेंड्याची.
लसूण भाजी विकायला येतात विरणीच्या बा विरणीच्या बाजावर.
ती बघ लाल भाजी.
बघा लाल माठ, भेंड्याची भाजी. आणि ही बघा शेती,
ती बघ तवशी होते.
ही तवशी पण आहेत. हे बघा गोंडे आपले हाराक घालतात ते गोंडे. हे बघा भात शेती, दिवाळीपर्यंत भात पिकतो. हे बघा पहिल्यांदा इला सड्यावर कापा दगडा. हे बघा
हे थांबा, चला, ये, ये, ये. हळूहळू बघलो सांगतोय तुका मी बा. पाय घट लावा. असे आत असे.
थांब, का आलं?
हा आता बरोबर आता आता
चल नंतर
हम्म
आता आता ना पाय घेतला बाई काय नाही.
एवढ्या आता करू नको. चप्पल आणला आधी एक तर ह्या झालेला गुळगुळीत ग्रीप आले का
नाही नवीन आहे, नवीन आहे. अरे
हा तू तू राकेश या कर रे, मोबाईल बंद कर, सिस्टीम करला बघतो कोणा घाटारता पडशी बिडशी हे नाही कापा बाई काय नाही कापा.
ग्रीप आहे. बघ
आणि मग ह्या घर असा दुसरा घर आणि हा व्ह्यू बघा, व्ह्यू खतरनाक हा सड्यावरचा.
काय केलं राकेश दुसऱ्या घरात दिलं सड्यावरच व्ह्यू आमच्या. आम्ही चलत ते ये राकेश हो तेव्हा ती लाल लाल खान दिसताना तडेसून चलत येऊ आम्ही घराकडसून.
हा एवढं लांबून
हा ही बघ वरची दिसता ती बघ वर वर एकदम
भारी दिसता. हा पहिले चालत येऊची इकडं, आता रिक्षेने येतात, गाडी येतात. चला भजनाक चला. हे बघा यांची गुरं ऑटोमॅटिक घरी येतात. हे बघा राखणार ना कोण नाही, बरोबर आपण चरक जातात, ऑटोमॅटिक घरात येतात येतात.
ना राखना ना कोण.
हे बघा, हे बघा ऑटोमॅटिक घरात येतात, टेन्शन नाही. हे बघा
Self service.
Self service, no tension. चला भजनाक चला.
गणपती देवा आलो या गावा करावया तुमची सेवा. वेडे वाकुळे घेतो तुझे नाम आशीर्वाद मान्यावा. वेडे वाकुळे घेतो तुझे नाम आशीर्वाद मान्यावा. वेडे वाकुळे घेतो तुझे नाम आशीर्वाद मान्यावा.
गणपती देवा आलो मी गावा, गणपती देवा आलो मी गावा, करावया तुमची सेवा. गणपती देवा आलो या गावा, करावया तुमची सेवा. देवा पुढे देवा देवा आशीर्वाद द्यावा. देवा पुढे करून देवा आशीर्वाद द्यावा. देवा पुढे करून देवा आशीर्वाद द्यावा. बाप्पा मोरया, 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 बाप्पा मोरया. केले आम्ही पूजन, केले आम्ही पूजन,
गंध पुष्प अक्षते वाहुनी लाविले निरंजन.
लाविले निरंजन लाविले निरंजन. नैवेद्य तुझी अर्पण करुणी, नैवेद्य तुझी अर्पण करुणी. केली तुझी सेवा, केली तुझी सेवा. देवा.
कर.
गावाल्यानो, आता दोन भजनं झाली आहेत, तिसरा भजन आमचा हा. बघा, रात्र झाली आहे, साडेसात, रात्र म्हणजे साडेसात, साडेसात झाले, काळोख पडलं.
व्यवस्थित काळोख पडलं.
हे बघा, तिसरा भजन आमचा. तिसरा भजनात जातो आणि मग संपला, आम्ही घरात जातो. मग किती मजा येतात सड्यावर. पहिल्यांदा येईल मी पण सड्यावर, भारी वाटतं. पहिले चलत ये, आता नाही. पहिला ती पहिला पायवाट होती, पायवाट भरली जंगलात, असं की रस्त्यान गाडीन येतात.
वाट गावत नाही आता, वाट गावत नाही.
हे बघा रस्ते बघा आता. हम्म. हे बघा आपलं कुणाल तबलजी, तबलजी वाय दिस तबलजी कशी.
हे पाणी आहे, पाणी आहे बघ.
चला
भेटूया पुढच्या घरात.
पुढच्या घरात.
येता पाणी
आपला तिसरं गणपती आहे, आपलं तिसरं गणपती, लास्ट भजन.
ते बाल्टी दे बाल्टी हा. अरे हा नमस्कार, माझं नाव सांग. यो यो. हे नाना इले बाबा.
माझा पांडुरंग नागरी, माझा पांडुरंग नागरी, माझी पंढरी माझे देवी पंढरी. अठरा धान्य मी पिकवितो, अठरा धान्य मी पिकवितो,
अठरा राज्य मीच पिकवितो, अठरा राज्य मीच पिकवितो,
अठरा धान्य मी पिकवितो, अठरा धान्य मी पिकवितो.
अठरा राज्य मीच पिकवितो, अठरा राज्य मीच पिकवितो.
चोर लुटारूचे घर मी भरितो, चोर लुटारूचे घर मी भरितो,
चोर लुटारे घरमी भरितो, चोर लुटारे घरमी भरितो,
चोर लुटारूचे घर मी भरितो, चोर लुटारूचे घर मी भरितो.
चोर लुटारे घरमी भरितो, चोर लुटारे घर.
हा, तू पण तिकडे बघ, येते वेळी येते तू पण बघ.
हाय हाय बा.
लाईट लाईट कमी पडली, अंधार पडला.
या ना, हे तिघ जण दोघांनी पुढे बसा.
दोघं तिघं खाली बसा.
कुठले आहे आहे.
खाली बस, खाली बस.
बस.
होय, बरं मी ये.
झालं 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 ना?
हा.
झालं.
ये रे, ये रे.